badlapur शहरात अनधिकृत पोस्टर्स आणि बॅनर्सचा अक्षरशः सुळसुळाट झालाय. या पोस्टरबाजांची मजल इथपर्यंत गेलीये की त्यांनी चक्क शहरात नव्यानं लावण्यात आलेले सिग्नल्सही झाकून टाकलेत. गंभीर बाब म्हणजे या अनधिकृत पोस्टर्स आणि बॅनर्स विरोधात पालिका प्रशासन कोणतीही ठोस कारवाई करताना दिसून येत नाही. त्यामुळे नागरिकांमधून नाराजीचा सूर उमटलाय. badlapur शहरात मोठ्या प्रमाणात जागोजागी अवैध पोस्टर्स आणि बॅनर्स लागले आहेत. याशिवाय पालिकेच्या पथदिव्यांवरील फ्लेक्सची संख्याही वाढली आहे. या पोस्टरबाजीमुळे शहराचं विद्रुपीकरण होतंय. यातील बहुतांश पोस्टर्स हे राजकीय पदाधिकाऱ्यांचे आणि व्यावसायिक संस्थांचे आहेत. पालिका प्रशासनाकडून त्याविरोधात कोणतीही कारवाई होताना दिसून येत नाही. केवळ थातुरमातुर कारवाई करून दोन चार पोस्टर्स काढण्याचा दिखावा केला जातो. पालिका प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे या पोस्टरबाज नेत्यांचं चांगलंच फावलंय. त्यामुळे नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. हे अवैध पोस्टर्स आणि बॅनर्स तात्काळ काढून टाकावेत आणि शहराचं विद्रुपीकरण थांबवावं, तसंच अवैधरित्या पोस्टर्स आणि बॅनर लावणाऱ्या राजकीय पदाधिकाऱ्यांवर आणि व्यावसायिक संस्थांवर गुन्हे दाखल करण्यात यावेत अशी मागणीही नागरिकांमधून करण्यात येते. Ekmat news, badlapur.